बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांना झालंय तरी काय, 12 तारखेला नेमकं घडलं काय, हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. 12 तारखेला ज्यावेळेस शस्त्रक्रिया करण्यात आली त्यावेळेस त्या महिलेचं गर्भपिशवी जी आहे ती शस्त्रक्रिया करून काढली, मात्र त्याचबरोबर तिचं जे काही मूत्रपिंड आहे ते मूत्रपिंड असणारी जी नलिका आहे ती कट झाली. कट झाल्यामुळं तिचा रक्तस्राव आणि लघवी थांबायलाच तयार नाही. त्यामुळं ते पुन्हा त्या जिल्हा रुग्णालयामध्ये गेल्यानंतर तिथं मात्र त्यांना थारा कुठलाच मिळाला नाही, म्हणून त्यांनी खाजगी हॉस्पिटलचा उपचार घेण्यासाठी निवडलं आणि त्या ठिकाणी सध्या त्यांचे उपचार सुरू आहेत. मात्र या प्रक्रियेला 12 ते 13 दिवस झालं. या 12-13 दिवसामध्ये त्यांचे 2.5 ते 3 लाख रुपये या खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेलेत. मात्र तो खर्च आम्ही देऊ असं बोललं गेलं, त्यांना सांगितलं गेलं, मात्र कोर्टालाच डॉक्टर पुढं आला नाही. आता शेवटी नाईलाज म्हणून त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
माझं नाव नवनाथ बंडू पवार. मी मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आमच्या घरच्याचा ऑपरेशनसाठी आम्ही बीडमध्ये आलो 6/8/2024ला. त्याच्यानंतर आमच्या ब्लिडिंग चालू असताना आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये दाखल झाल्यानंतर आम्हाला रक्तस्राव चालू होता म्हणून आम्ही नाही, रक्तपिशी कमी होती, त्याच्यामुळं आम्ही रक्ताचे 5 दिवस ॲडमिट करून आम्हाला सोनोग्राफी करून आम्हाला पिशवीला सूज आहे तर आम्ही ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर हे डॉक्टर लोकांनी 12/8/2024ला आमचं ऑपरेशन ठरलं. ऑपरेशन ठरता वेळेस हे डॉक्टर मोठे जे जिल्हा सखी ते बडेसर असावा, ते कोणते मोठे जे अधिकारी आहेत त्यांची गैरचूक किंवा ते जे डॉक्टरची अशी हे निष्काळजीपणा, ते डॉक्टरने ऑपरेशन बरोबर केला नाही. केल्यास नंतर पिशवीच्या नंतर आमची मूत्रपिंडीची नळी होती, नळीच कापली गेली. कापली गेल्यास नंतर घरी गेल्यास नंतर ब्लेड आणि रक्तस्राव आणि ते मासिक पाळीसारखं चालू झाला. चालू झाल्यास नंतर आम्ही परेशान झालो. आम्ही म्हणलं आता हे पेशंट वाचत नाही काय नाही. ते 1.5 ते 2 लाख रुपये आम्ही डॉक्टरला देऊन खर्च करून आमचा पेशंट कसं नीट व्हावा म्हणून आम्ही गेलो. तर बार बार आम्ही सरकारमध्ये जायचं तर डॉक्टर ते कोणची मॅडम आहे ते म्हणून ते रजेवर असावा. रजेवर असल्यास नंतर आम्ही म्हणायचं हे मॅडम कुठे जाय भाई मॅडम फरेदे मॅडम ते म्हणले रजेवर आहेत. त्यांचे त्यांचे दोघांची वाद अशी झाले की ते म्हणले तू ऑपरेशनला जायची गरज नाही, मी दुसरा डॉक्टर पाठवतो, तू कसं काय गेलीस ऑपरेशनला? तर म्हणलं मॅडम माझं काय करता, तुमचे तुम्ही वाद होता हे सरकारीमध्ये, तर माझं काय करता? तसल्यात त्यांनी निष्काळजी पुन्हा हे बीड जिल्ह्यामध्ये असा दवाखाना निष्काळजी म्हणजे आमचा माणूस जर गमाला असता तर आम्ही कोणाकडे बघणार असतो? आम्ही ऊसतोड कामगार आहेत, आम्ही मोलमजुरी करणार आहेत, आम्हाला जमीन 2 एकर बी नाही, त्याच्यावर करणार आहेत. आता आमचं कसं जगायचं आणि कसं ते तिथून पुढं 30 वरस आमचे मेसेज काम करू शकत नाही. पहिला तर ऑपरेशन झालेलं, आता तर ह्या बाजूला डाव्या बाजूला ऑपरेशन झालं आहे, त्यांना उठता येत नाही, बसता येत नाही. आज सध्या पलंगावर आहेत, आज तिथं आहेत आणि दोन्ही पोरं लांब आहेत.
या सगळ्या घटनेला कोण जबाबदार वाटतंय आणि आता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये आहेत, काय इथली परिस्थिती, काय सांगाल?
मी इथं पोलीस स्टेशनमध्ये आलो की पोलीस स्टेशनवाल्याने डायरेक्ट म्हणते अर्ज देऊन जा, आणि हे लोक काय म्हणते डायरेक्ट तुम्ही काय करा की तुम्हाला काय करा ते करून घ्या, असं डायरेक्ट. अगोदर तर म्हणले तुमचं खर्च देऊ, काय दिलं नाही काय नाही, परत शासनाचे हे निष्काळजी पुन्हा हे घडते सगळं सगळं शासन याच्यावर दुर्लक्ष करतात आणि काय नाही आमचं चलतंय आम्ही बघून घेऊ, काय नाही करा कसं कोर्ट करा हे करा, आम्हाला थापड भुकप असं म्हणता म्हणता आतापर्यंत आम्हाला 8 दिवस आम्हाला नुसतं घोलीत राहिलेत, कुठं खर्च दिलं नाही काय नाही, काहीच करीत नाही ना. हे कसं करायचं आता, जगायचं कसं आम्ही?
किती रुपये देतो म्हणले होते आणि न दिल्यामुळे तुम्ही काय करताय आता?
हां, ते म्हणले होते आम्ही खर्च देतो म्हणले होते, तुम्ही काही करू नका, केस वगैरे करू नका, आम्ही खर्च देतो म्हणले होते. आणि आता आम्हाला केस करावं लागेल ना. हे नाही ते म्हणले डायरेक्ट तुमच्याकडून सह्या वगैरे करून घेतले, मग पिशवी ऑपरेशन करायचे सह्या घेतले का तुम्ही आपले हे ते मूत्रपिंड कापायचे सह्या घेतले, मग ते किडनीपासून ते जातात ते कापायचे सह्या घेतले, मग कशाचे सह्या घेतले? मग तुम्ही डॉक्टर लोक झाला कोणच्या आधारावर, कसं करता तुम्ही ऑपरेशन, नेमकं काय करता? गोरगरिबाला मारता का? तुमच्या दवाखान्यामध्ये यायचं नाही का? तुमची बदनामी होऊ असं होऊ म्हणून तुम्ही म्हणतात की केस करू नका, हे करू नका, आपण अलीकडे मिटू तसे मिटू, मिटवतही बी नाही, पैसे बी देत नाही. आम्ही काय मरायचं का, काय करायचं आम्ही? मोल मजुरी माणसं काय करणार नाही, आम्ही उद्या ऊस तोडायला जाणार, तर आम्ही काय करू शकतो?
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव नवनाथ बंडू पवार.
पेशंटचं?
हे सावित्रा नवनाथ पवार.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.